हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
आज आम्ही आशापुरी गारमेंटमध्ये आलेलो आहे आणि आपल्याला आज परकर कटिंग हा विषय आहे. तर आपल्याला परकर हा सिंगल झालर कापायचा आहे. तर हे बंधू तुम्हाला कटिंग करण्यासाठी दाखवतील. हा आहे सिंगल झालर परकर. या पद्धतीचं कटिंग करत आहे, ते तुम्हाला सगळं व्यवस्थित समजावून सांगेल. हे सिंगल झालर म्हणजे खाली बारीक झालर असणारा हा एक परकर. आता तो कटिंग तुम्हाला पद्धत दाखवत आहे.
2 मिनिटांमध्ये.
बरं बरं, संपूर्ण पद्धत व्यवस्थित सांगा. 2 मीटर कापड घेतलेलं आहे त्यांनी. कॉटन कापड आहे, 100% कॉटन, पॉपलिंग म्हणतात त्याला. हे माप कितीचं घेतलं आहे तुम्ही?
3.5.
बरं, कापड 2 मीटरचं आहे. आधी 3.5 घेतलेलं आहे माप आणि तो माप तुम्हाला सविस्तर दाखवत आहे. ही 3.5ची पट्टी केली. आता दुसरी पट्टी साईडला पण करणार आहे. सगळं तुम्हाला आखून तो व्यवस्थित दाखवणार आहे. याच्यातच तुम्हाला ते 3.5 पट्टीमध्ये नेफा आणि झालर होणार आहे. त्या पद्धतीने आता ते कळीचं माप घेत आहे 5.5 5.5 आणि दुसऱ्या साईडने 5.5 घेते.
5.5.
आणि इथं पूर्ण कपड्याचं माप घेऊन त्याचं सेंटर घेऊन, सेंटर घेतल्यानंतर दोघी साईडला 5.5 5 घेत आहे. हे दोघी साईडला 5.5 घेऊन आणि आता जे माप ते बरोबर जे पॉईंट आहे ते दुसऱ्याला मिळवून ह्या कळ्या कापण्यात येतील. बरं, 2 मिनटं राहू द्या. हे आखलेली पद्धत पाहून घ्या. त्यानुसार आता तो सिंगल झालरची कटिंग चालू करत आहे. 2 मीटरमध्ये पूर्ण एक परकर तयार होईल. या पद्धतीचं सिंगल झालर परकर म्हणतात. हा परकर कटिंग चालू आहे. आता दुसरी साईडची पट्टी काढत आहे. या दोघी पट्टी काढल्यानंतर कळीची कटिंग चालू आहे.
दोघी साईडच्या छोट्या छोट्या कळ्या आहेत, मोठी मधली कळी आहे, त्या हिशोबाने पूर्ण कटिंग चालू आहे. आता हा परकर तुम्हाला दाखवत आहे की कोणत्या पद्धतीने शिवायचा असेल त्या पद्धतीने तो बरोबर दाखवत आहे. आणि वरच्या साईडला नेफा येईल. नेफा लावल्यानंतर जे पट्टी उरेल ते सगळे साईडच्या खालच्या झालरला जाणारी आहे. या पद्धतीने हा सिंगल झालरची परकराची कटिंग आहे. ही कटिंग पाहून घ्या.